चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अशा या संस्थेचे चेअरमन
आणि त्यांचा सत्कार आमच्या संस्थेचे चेअरमन बामणे साहेब यांनी करावा. ते प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर खूप कायदे संबंधित सल्लागार व सर्व माहिती करत आहोत. तसंच त्यांचे अध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीने काम बागडे साहेबांनी सत्कार स्वीकारायचा आहे. म्हणून प्रकाश पाटील साहेबांनी सत्कार स्वीकारावा असे मी त्यांना विनंती. त्यांचा सत्कार होणार आहोत, तो त्यांनी सत्कार स्वीकारावा. ते तर माजी चेअरमन यांनी आणि कोरे सरांचा स्वीकारावा असे मी विनंती. आमचे मार्गदर्शक आहेत अशा.
संस्थेचे चेअरमन माननीय बामणे साहेब यांचा सत्कार आता या ठिकाणी सभागृहामध्ये ठेवलेला आहे. पारदर्शी कारभार प्रत्येक
धन्यवाद मार्गदर्शक.
विचार घेऊन एकत्र आलेल्या लोकांचा समूह म्हणजे सहकार. आणि या या आणि तेव्हापासून या झाल्या सोसायटी स्थापन झाली, संस्थेशी जोडली गेली. एक पाच विश्वास आजपर्यंत या संस्था परंपरागत चालत आलेल्या आहेत.
केल्यामुळे गरीब आणि श्रीमंत यांच्यातील दरी जी आहे ती कमी होण्यास मदत झालेली आहे. मानवाने एकमेकांना मदत करण्याची ही जी सवय आहे किंवा ही जी प्रवृत्ती आहे ती मानवाने निसर्ग आणि प्राण्यापासून शिकलेली आहे. जेव्हा आपला आदिमानव म्हणजे.
पाहुण्यांचं ओळख परिचय, छोटासा परिचय ही जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. तर
सुवर्ण महोत्सवाबरोबर शतक महोत्सव साजरा व्हावा अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आणि मला इथं बोलण्याची पहिल्यांदाच आगंतुक म्हणून मी आलो आणि पहिल्यांदाच मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण कर्ज घेत असताना या सहकारी चळवळीचा फायदा उचलत असताना बेईमानी त्या संस्थेवर आपण होऊ नये एवढं जर पथ्य पाळलं सगळ्या सहकारी संस्थेचा फायदा घेणाऱ्या सभासदांनी, उत्पादकांनी, आणि तर ही सहकार चळवळ चळवळ पण शंभर वर्ष, एकशे चार वर्ष, एकशे पाच वर्ष नाही, दोन दोनशे पाच पाचशे वर्ष चालायला वेळ लागणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे. तर तुम्हाला एकच सांगतो, एकोणीसशे चार नंतर साधारणतः एकोणीसशे वीस तीसचा काळ असेल आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रवरा तालुक्यातल्या श्रीरामपूर तालुक्यातल्या सॉरी प्रवरा नाही, श्रीराम तालुक्यातल्या.
मॅनेजर आहे, बरोबर? आपण त्याच्याकडे आलं पाहिजे, क्लेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळेला काही लोकांना एक सवय असते, कितीही चांगलं काम करा आणि ग्रासरूट लेवल असेल फार असतं. आपल्याकडे जर आता मी राजकारणाचा माणूस नाहीये, पण राजकारण गटिकटाचं जर घटतट जर असतील तर आम्ही कितीही चांगलं काम केलं तरी आमचा दृष्टिकोन बघण्याचा वेगळाच असतो, बरोबर? त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. दारूचं प्रबोधन चाललेलं असतं, दोन मोठी बकेट आणून ठेवतात, एका बकेटमध्ये अल्कोहोल ठेवतात, एका बकेटमध्ये शुद्ध पाणी ठेवतात, एका गाढवाला घेऊन येतात. प्रबोधन करणारा काय करतो, त्या गाढवाला घेऊन येतो आणि त्या दोन्ही बकेटमध्ये ते समोर गाढवाच्या ठेवतो. गाढव अल्कोहोलच्या पाण्यामध्ये तोंड घालत नाही, शुद्ध पाण्यामध्ये तोंड घालतं, पितं. प्रबोधन करणारा शिकतो म्हणतो काय बघा, गाढवाला सुद्धा कळतो, बरोबर? आता आपण गाढव म्हणतो पण ते सगळ्यात पुण्य प्राणी, म्हणजे त्याला सुद्धा कळतं कुठं लोळायचं आहे ते, बरोबर? आणि ज्यावेळी सगळे उपाय थांबतात त्यावेळी माणूस त्याचे पाय धरतो, बरोबर? जे त्याला सुद्धा कळतंय, गैरसमज करून घेऊ नका, पण म्हणजे घेत असतील तर कसं वाईट वाटायला नको बाबा आमच्यावर टीका करायला. माणसाला व्यसन असावं, माणसानं व्यसनाधीन असू नये, बरोबर? माणसाला व्यसनाधीन असू नये. मग ते प्रबोधन चालू होतं, तर म्हटलं बघा हे गाढवाला सुद्धा कळतं त्यातलं चांगलं काही नाही वाईट, पण घेणारी काही फार हुशार असतात का? त्यातला एकटा म्हटला, अहो तसं नाही, तुम्ही चुकीचं सांगताय म्हटला, जे घेत नाही ते गाढवासारखे असतात म्हटलं, जे घेत नाही ते गाढवासारखे असतात. दृष्टिकोन, बरोबर? प्रत्येक जण आपल्या सोयीनुसार दृष्टिकोन लावत असतो. म्हणून संस्थेकडे बघत असताना चांगल्या दृष्टीने बघा. तर मुळात ही सहकारी चळवळ ही दुर्बलांची सहकारी चळवळ आहे, टाटा बिर्ला नाही आहेत, लक्षात ठेवा. कुठलाही समूह तयार होतो, जे एकाला शक्य नाही ते साध्य करण्यासाठी हा निर्माण होतो समूह, लक्षात. हा ऍक्च्युली सावकारकीशाहीला, म्हणजे सावकारशाहीचं उच्चाटन करण्यासाठी हा समूह तयार झालेला आहे. समजा मोमेंट जर आमची अडचण झाली, थांबली, तर परत सावकारकीशाही चालू होईल. आणि सावकार सुद्धा महिन्याला म्हणजे आपण म्हणतो ना दहा रुपये, आपण आपण एक रुपये आपण व्याजाने घेतो. आणि संचालक मंडळ, मॅनेजर तुमच्याशी एकजूट करण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि मुळात पन्नास वर्षे ही संस्था जगवली आणि चांगल्या प्रकारे चालवली त्याबद्दल ह्या सगळ्यांचं एकदा टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. कारण आता सध्या परिस्थिती जर बघितली तर पतसंस्था चालवणं फार मोठं जिकिरीचं काम आहे. जे काही चालक असतील आणि त्यातल्या त्यात आमच्या जिल्ह्याचा विचार केला तर आमच्या जिल्ह्यामध्ये तेरा हजार दोनशे छप्पन सहकारी संस्था आहेत. त्यामध्ये आमच्याकडे नागरिक पतसंस्था आहेत एक हजार सातशे त्रेसष्ट आणि त्यातल्या आमच्या चंदगड तालुक्यामध्ये सत्त्याण्णव पतसंस्था आहेत आणि ते सगळ्या बऱ्यापैकी चाललेले आहेत. एक आठ दहा वर्षापूर्वी एक संस्था बंद पडण्याचा लॉट आलेला होता आणि त्या लाटेमध्ये बऱ्याचशा संस्था अशा वाहून गेल्या. पण हा असा एकमेव तालुका आहे इथं मला वाटतं एकही संस्था अडचणीत आली नाही, कारण सगळ्यात शिस्तबद्ध सहकार कुठं असेल तर ह्या चंदगड तालुक्यात. माझी नाळ ह्या चंदगड तालुक्याशी जुळली दोन हजार चार, कारण मी कॉपरेटिव्ह मध्ये ह्या मोमेंटमध्ये सत्त्याण्णवला आलो, म्हणजे ग्रॅज्युएट झाल्या झाल्या ह्या चळवळीत आलो. सुरुवातीची दहा वर्षे सिंधुदुर्ग सारख्या दुर्गम जिल्ह्यात मी काम केलं आणि त्याच्यानंतर मी राज्य सहकारी संघासारख्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आलो. त्यावेळी पहिल्यांदा मला चंदगड तालुका दिले होते आणि तेव्हापासून आज अखेर ह्या तालुक्याशी एक वेगळं नातं माझं निर्माण झालेलं आहे. आणि मला अभिमान वाटतो की ज्या मोठ्या पतसंस्था आहेत, हे जे दहा बारा मॅनेजर आहेत त्या पतसंस्थांचे हे माझे विद्यार्थी आहेत, जे आजही ते चांगल्या प्रकारे काम करतात. इथली सहकार चळवळ शिस्तबद्ध आहे, इथं कायदा मोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. आता बऱ्याच वेळेला आमच्याकडे वरती आहे चळवळ, पण सगळ्या गुडघ्या मोडायचं काम चालू आहे, तसं इथं दिसत नाही. कारण इथं आमचे मार्गदर्शक गुंगटे साहेब आहेत, मगाशी नाव घेतलं काकडे साहेब आज प्रमुख पाहुणे आहेत, एक चांगला अधिकारी इथला होऊन गेला आणि ही मंडळी पाटील साहेब आहेत, ही सगळी सहकार चांगल्या प्रकारे काम करणारी मंडळी. पूर्वीची नावं घेतो आपण, पूर्वीच्या लोकांनी सहकार उभं केला, पण आताच्या लोकांना तो चालवता येत नाही, दुर्दैव आहे. कधी दहा वर्षात ऐकलं का हो सहकारात एखादं मोठं युनिट उभं झालं? नाही ऐकलं. पण आता ही जी युनिट निघालेलं आहे, खरोखर मला आनंद वाटला की जर टक्केवारी बघितली असता. बघा कसं असते, नाव सुद्धा कसं व्यवस्थित सुचलेलं आहे. पंच्याहत्तर वर्षापूर्वी, सॉरी पंच्याहत्तर लाख पन्नास वर्षापूर्वी की ज्याने मला वाटतं मगाशी कोणतरी मला सांगितलं राजाराम कॉलेजमध्ये त्यांचं एज्युकेशन झालं, तिथली प्रेरणा घेऊन म्हणजे तिथं तो एक राजाराम कॉलेजचा एक विद्यार्थी गट बऱ्यापैकी समाजसेवेच्या हेतून बाहेर पडलेला. आणि असे कोकितकर, आडनाव काय तर मी विसरलो असेल, कोकितकर सर यांनी हे मुख्य प्रवर्तक होते याचे आणि ह्यांनी ही संस्था सुरू केली. नाव सुद्धा कधी गोंडस आणि सुंदर ठेवलेलं बघा, लक्ष्मी. तुम्हाला सांगायला हरकत नाही, ह्या लक्ष्मीनं आज पन्नास वर्ष झाली, पण पन्नास वर्षात ह्या लक्ष्मीनं असंख्य ठेवीदाराचे सहा कोटी सेहेचाळीस लाख वरती पण हे विश्वासानं सांभाळलेले आहे.
आणि ज्याला गरज आहे म्हणजे ठेवीदार ज्याच्या दैनंदिन गरजा भागवून एक्सेस एक्सेस असेल ती रक्कम आम्ही ठेवीच्या स्वरूपात देतो, पण ती सुद्धा विश्वासानं सांभाळलेली आहे. ज्याला गरज आहे त्याला आम्ही कर्ज दिलेलं आहे सहा कोटी अडुसष्ट लाख. म्हणजे याच्यामध्ये जेवढे कर्ज आहे त्याला न कळत आम्ही उभं करायचा प्रयत्न आपण केलेला लक्षात ठेवा. एकंदरीत गावच्या अर्थव्यवस्थेमध्ये म्हणजे ह्या गावच्या एकंदरीत ग्रामीण अर्थव्यवस्था, गावची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी ह्या संस्थेनं मोठं योगदान दिलेलं आहे. बऱ्याच वेळा
आहे. फक्त या सभेमध्ये, या सुवर्णमहोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये एक दहा नाणी आम्ही थोडीशी फ्रेम करून म्हणजे त्या कार्यक्रमाला शोभा यावी यासाठी मग फ्रेम करून आणली होती.
त्याच्यानंतर माझी लगेच जिल्हा परिषद यांच्याकडे एक जानेवारी वीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी नेमणूक झाली
नाहीतर तुम्हाला मनात शंका येणार, त्यांना दिलं होतं ते मोठं गिफ्ट होतं आणि आम्हाला आज द्यायला आल्या ते डब्यामध्ये.
दोन दिवसानंतर मंगळवारनंतर तुम्हाला भेटवस्तू मिळेल.
आणि मला पटकनगली ते प्रथम गाव मिळालं. मला खूप आनंद झाला की मी एक शिक्षिका झाले, माझ्या वडिलांना एक आधार झाला
आज प्राथमिक स्वरूपामध्ये कार्यक्रमाच्या औचित्य साधून या आम्ही दहा लोकांना भेटवस्तू देत आहोत.
आणि वडिलांच्या सारखी मी एक शिक्षिका चांगलं काम करू शकेन असं वाटलं आणि माझा तिथं चांगला प्रवास झाला.
आज आपल्या पन्नासाव्या वर्षात पदार्पण करते. या संस्थेच्या सुरुवातीचा कार्यकाळ सांगताना आपले गमारे साहेबांनी सांगितले, संस्था कशी वेगवेगळी आली होती पहिली दहा वर्षात, परत त्यानंतर आम्ही जिद्दीने नवीन संचालक मंडळ आलं, नवीन संचालक मंडळाने जिद्दीने संस्था चालवली आणि सभासदांनीही त्यांना जिद्दीने साथ दिली, म्हणून ही संस्था आज नऊ कोटीपर्यंत ठेवी या संस्थेमध्ये आहे.
या सर्वांचे चार सात दोन हजार पंचवीस साली स्थापन झालेली संस्था पन्नास वर्षे कार्यकाळ ह्या संस्थेने पार पाडला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव च्या अगोदरची सर्व अर्थव्यवस्था आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरची अर्थव्यवस्था, एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंतची अर्थव्यवस्था ही संसार सहकाराला सुरक्षित करणारी अर्थव्यवस्था होती. पण एकोणीसशे एक्क्याण्णव जेव्हा गॅट करार स्वीकारला गेला तेव्हा खुली अर्थव्यवस्था झाली, भांडवली अर्थव्यवस्था झाली आणि त्याच्यामध्ये कर्मचारी त्यामध्ये संस्थामध्ये असणार साडे चारशे कर्मचारी आहेत, एकशे पन्नास पिगमी आहेत. कुदनूर गावामध्ये मला तीन संस्था आहेत, ती लक्ष्मी संस्था, धनश्री राजीव गांधी. त्यामध्ये लक्ष्मी संस्थेचा आम्ही कार्यक्रम बघितला, नऊ कोटीमध्ये स्वतः संस्थेचे पैसे आहेत ते साधारणतः दोन कोटी सत्तर लाख रुपये आहेत. म्हणजे त्याच्यावरती कोणी देणं नाही, म्हणजे त्यामध्ये स्थूल भांडवल आहे, निधी आहे, नफा आहे. आणि
लाख ते एक कोटीच्या दरम्यान संस्थेची वाढ होत आहे. संस्थेच्या भांडवलामध्ये, संस्थेच्या एकंदरीत खेळत्या भांडवलामध्ये संस्थेचा ताळेबंद जर बघितला तुम्ही पाच वर्षाचा काढून तर कमीत कमी म्हणजे लोकांचा विश्वासार्हता त्या लक्ष्मीवर पूर्णपणे ह्या कुदनूरमध्ये बसलेली आहे. ज्यावेळेला पहिल्यांदा मला ही संस्था वाटप झाली आणि ज्यावेळेला मी पहिल्यांदा या संस्थेमध्ये ऑडिटचं काम करण्यासाठी आलो त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, त्यावेळेला कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन तुमच्या गावचे सगळे कर्जदार, कारण का त्यावेळेला एक ऑडिटर आणि एक वसुली त्या दोन्हीचं संगनमत करून ही संस्था पूर्णपणे आता मला वाटतं साहेब नव्याण्णव टक्केपर्यंत असेल ना. जे
ही संस्था स्थापन झाली आणि खरोखर ग्रामीण भागामध्ये या संस्थेनं खरोखरच नावाजण्यासारखं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यावरती साहेब म्हणाले की दहा रुपयाचे सभासद हे सुद्धा असणारे सभासद या ठिकाणी हजर आहेत. तर खरोखर तुमचं देखील कौतुक केलं पाहिजे. त्यावेळी.
चांदीचं नाणं थोडंसं दिलेलं होतं. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा म्हणजे पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. या पन्नास वर्षे आपल्या या सुवर्ण महोत्सवानिमित्त सर्व सभासदांना काही ना काही दिलं पाहिजे. अशा प्रकारची आपल्या संस्थेची प्रगती होत असताना काहीतरी दिलं पाहिजे. सभासदांचं हित म्हणजे संस्थेचं हित हे या ठिकाणी लोकांना समजलं पाहिजे. हा दृष्टिकोन मी या ठिकाणी या सुवर्ण महोत्सवानिमित्त एक चांदीचं नाणं त्या ठिकाणी देण्याचा आम्ही जाहीर केलेला आहे.
सुवर्ण महोत्सव आपण साजरा करत आहोत. आज आमच्या संस्थेचे सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा होत आहे. त्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे जाधव सर यांनी मौलिक असं मार्गदर्शन केलं. त्यानंतर देवेकर साहेब, घाटगे साहेब, प्रकाश पाटील साहेब, शांताराम घुमटे सर, वाय बी पाटील सर आणि दीपकदादा पाटील साहेब, अध्यक्ष म्हणून या संस्थेचे माजी चेअरमन कोले सर, या संस्थेचे चेअरमन बामणे साहेब, उप व्हाईस चेअरमन दिलीप पवार साहेब, या कार्यक्रमासाठी शुभम आंबोळकर, नारायण कांबळे साऊंड सिस्टीम, या सर्व सभासद, विचिंतक, ठेवीदार या सर्वांनी इथे आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही उपस्थित राहिलात. त्यामुळे हे त्या संस्थेचे सभासद हे आधारस्तंभ आहेत. सभासद, कर्णधार, ठेवीदार, विचिंतक, संचालक मंडळ, आजी माजी संस्थेचे कर्मचारी यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. उपस्थित.